मनसे नेते दिलीप पाटील व मनसे सैनिकांनी वडमाळ व खैरासवाडी आदिवासी बांधवांची दिवाळी केली गोड. माजी सरपंच मोरेश्वर घरत यांच्यासह कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश. आदिवासी बांधवांची दिवाळी आपल्या कुटुंबाप्रमाणेच गोड होण्यासाठी मनसे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मनसे नेते दिलीप पाटील यांच्या नेतृत्वानं मनसे सैनिकांनी एकत्र येऊन वडमाळ व खैरासवाडी येथील आदिवासी बांधवांना दिवाळी फराळ वाटप करून दिवाळी गोड केली. या फराळ वाटप कार्यक्रमाचं औचित्य साधून यावेळी खारपाडा येथील माजी सरपंच मोरेश्वर नथुराम घरत, शंकर महादेव घरत, नरेश शंकर पाटील यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षात जाहीर प्रवेश केला. तसेच हर्षदा मारुती शिंदे यांची पाली सुधागड महिला अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली, तर शोभना सचिन झुंजारराव यांची पाली सुधागड महिला उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. प्रवेशकर्त्यांचं पक्षात स्वागत करण्यात आलं. फराळ वाटप व पक्षप्रवेश कार्यक्रम दिलीप पाटील यांच्या माध्यमातून इथं होतोय. तसेच मनसे संस्थापक अध्यक्ष राज साहेब ठाकरे यांचे विचार आणि मनसेचा झेंडा प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत पोहोचला पाहिजे, असे यावेळी जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील म्हणाले. मनसे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, मनसे नेते दिलीप पाटील, शहर संघटक नितीन पाटील, माजी सचिव सुरेंद्र उप्र, नागेश गावंड, पंकज शहा, शहराध्यक्ष सुदेश संसारे, सुनील मोदी, महिला जिल्हा उपाध्यक्षा छाया शिंदे, शाखा अध्यक्ष रोशन घरत, राजू पाटील, रस्ते आस्थापनाचे रमेश पाटील, रामचंद्र ठाकूर, चंद्रकांत पाटील, अविनाश भोईर, राहुल घरत, राकेश घरत, जयेंद्र गायकवाड, यश पाटील, मनसे कार्यकर्ते आणि आदिवासी बांधव यावेळी उपस्थित होते.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.